आदल्या दिवशी संध्याकाळी सोनू आला होता. मग आईने जसं स्वयंपाक बनवला होता ना, अगदी त्याच पद्धतीने मी पण बनवला होता. आणि आज आहे आता यानंतर तो लगेच निघणार आहे. आज आहे दुसरा दिवस आणि काकांचं काम होतं ते तेवढं काम त्याने करून दिलं. मोबाईलवर काहीतरी होतं काम, त्यासाठी तो इथं आलेला होता, बसला होता बराच वेळ. आणि आता मला म्हटलं होतं की मम्मी मला सरबत कर, आता मी लगेच निघत आहे. आणि आता इतकी गरमाई वाढत आहे ना की बस, माठातलं पाणी कधी संपलं कळालंच नाही. मग फ्रीजमधून बाटली काढली आणि छानपैकी लिंबू सरबत बनवलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे कसं छान आणखीन गोडी वाढते, त्यामुळे आणखीन मीठ टाकल्याने म्हणजे थोडंसं चिमूटभर टाकलं होतं. आणि मस्तपैकी ढवळून आणि मग मी त्याला सरबत दिला आणि त्यानंतर तो जायला निघाला. आणि कॉलेजला तो दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता जाणार आहे. पावसाचं वातावरण तर झालंय आणि थेंब पण पडलेली आहे. आता जातोय तिकडं गव्हाचं झाकायला. पाऊस आला, आम्हाला जाग आलेली आहे, पाऊस येत आहे तर. <laughs> चला, ते काय पावसाचं वातावरण जवळजवळ चार दिवसापासून होतं. आमचं चाललं होतं परवाच्या दिवशी टाकायचं, पण काय म्हटलं हा हा
समजेल का तुला?
काय माहिती आता पाहू. हे राहिलं ना, हे आता घेतलं झाकून, हे असं इकडून काय वारं सुटलं का मग लय सुटत. आणि तिकडं तिकडं असं लावून दिलेलं आहे असं. आता हे राहिलं उघडं, खालून घेऊ आपण थबात. हे
तिकून घे, तिकून
हा
पलटी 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 अशी पलटी म्हणजे उतरते लाव चांगली.
पलटी पलटी लावल्यावर कमी पडेल. अच्छा,
तसं नाही ग. हा बस.
आता हे सरळ झाल, उडणार तर आहेच आहे. अजून दगड ठेवावं लागते.
आता काय खाऊ नको तो उडून ते.
झालं ना?
सरक.
वातावरण तर झालंय चांगलं. रात्रीतून येईल बहुतेक पाऊस, कारण थेंब पण पडू राहिलेले आहे आणि वास असा मस्त मंद मंद असा सुवास सुटलेला आहे मातीचा, मृदुगंध. जे वारं किती होतं कळत असं ना त्याच्यावर पानांवरून किती वारं होतं. आता हे उद्या उचलायचं. सकाळचं वातावरण सगळीकडं आभाळ आभाळच आहे अजून. आज काही तांबडं दिसलं नाही, हे एवढंसंच काय थोडंसं लाल लाल कलर, बाकी सगळीकडं काळं पांढरंच. बगळे आत्ताशी दिसायला लागलेले आहेत. त्याचबरोबर भारद्वाज पक्षी तर आपल्या इथं कायमचे आहे, म्हणजे जोडगळी. पण ह्या यंदा आहे ना तर कोकिळा तर बिलकुल दिसले नाही, न धड कोकिळ पण दिसला नाही. अशा वातावरणामध्ये सूर्याचं थोडंसं जर येणं झालं ना तर रंगछटा इतक्या भारी दिसतात ना, उमटून सगळं अवकाशभर. पण आज सूर्य इतका गुडूप झालाय की बस, त्याची किरणं पण दिसून नाही राहिली. पण हाय थोडंसं बघा लाल लाल. आता आल्यानंतर हे सर्व आता झाडून घ्यायचं आहे. आपल्या इकडं तर हिवाळ्यातसुद्धा पानगळ होते आणि ज्यावेळेस वसंत ऋतू लागतो त्यावेळेससुद्धा पानगळ होते. आता पानगळ तर पानगळ ही का होते तर बाष्पीभवन म्हणजे पानगळतीमुळे वनस्पतीमधील पानाद्वारे होणारे बाष्पीभवन थांबण्यास मदत होते. आपल्या भारतामध्ये याला पानगळ म्हणतात. शिशिर ऋतूतही होते आणि शरद ऋतूमध्ये होते, म्हणजे वसंत ऋतू यायच्या अगोदर. तर आता हे जे आहे हे पानं तर आता वसंत ऋतू पण आलेला आहे, तरी पण हे सागाची पानं पडतातच आहे. आता मला रोज झाडावं लागतं, त्याच्यामुळं मला तर असा प्रश्न पडतो, नको रे नका पडू. आणि ही सागाची पानं आहे ना आता लवकर काही संपणार नाही, दोन तीन महिने असंच चालू राहणार आहे. ही सागाची पानं केवरे पडतच राहते. चैत्र महिना हो त्याला काही फरक नाही पडणार की चैत्र महिन्यामध्ये सगळं गळून घ्यावं आणि नवीन उगवा. तर हे जवळजवळ जून जुलैमध्ये याला पालवी फुटते. आता हे जवळजवळ दोन तीन महिने हे असंच वैताग असणार आहे. बाकीचे आता बरेचसे पडून गेलेले, पण हे आंब्याचे पण काही काही वेळा पडत आहे. चिकूचे पण पडू राहिलेली आहे सध्या. आणि हे आता पारिजातकाला आता पालवी फुटलेली आहे.
निसर्ग किती अद्भुत आहे ना, त्यातल्या त्यात झाडेसुद्धा किती बुद्धिमान आहे की आता सूर्यप्रकाशाची तीव्रता वाढली आहे, आता स्वतःची पानं गाळून घ्या. आणि जसे साप किंवा इतर कीटक जशी त्यांची कात बदलतात, अगदी त्या पद्धतीने हे सुद्धा झाडं आपली कात बदलतात. म्हणजे एक नवीन पालवी फुटल्यानंतर त्यांचं रूप पण अतिशय सुंदर दिसत असतं. आता ह्या पानांचा उपयोग मला तर खत होण्यासाठी सुद्धा होईल, कारण हा एक फायदा आहे आणि तो झाडांनाच होईल. म्हणून आता मी हे जे सर्व आहेत ना, हे पानं आता यामध्ये जे झाडांसाठी एवढं बनवलेलं आहे, काय म्हणतात त्याला, त्यामध्ये आता हे टाकून देते आणि दिवसभर ह्याला पाणी सोडून देते, म्हणजे कुसतीन आणि छानपैकी यांना सेंद्रिय खत पण होऊन जाईल. आता मी इतक्या दिवस ती सर्व जाळली, कारण खूप पानं झाले असते आणि एवढी जागा पण राहिली नसती, म्हणूनच मग मी काय केलं की आधी त्याची राख बनवली, ती पण खत म्हणून होईल आणि हे पण आता खत. आता यांना आहे ना काय करते, हे उडून जातील, वारं आलं तर पुन्हा अंगणात येतील, म्हणून आहे ना यांना आहे ना असं जरा थोडंसं झोडपून झोडपून खाली दबून ठेवते आणि ते थोड्या वेळाने ओले होतीलच पाणी आल्यावर. असं केलं ना उडायचे नाही. हा मोगऱ्याला आता कळ्या येऊ राहिलेल्या आहे, छान मस्त गजरा वेणीमध्ये होऊन जाईल केसांमध्ये. काल परवापर्यंत ही सर्व झडलेली पानं होती आणि अगदी वाळलेल्या झाडासारखं वाटायचं तेव्हा सगळ्या नुसत्या फांद्या फांद्या. आता त्याला पालवी फुटलेली, किती छान दिसू राहिलेलं आहे, भरलेलं आहे पानांनी तरी भरलेलं, अजून फळं तर त्याला नंतर लागतील. हे सुद्धा असं पूर्ण मस्तपैकी आता नटू राहिलेलं आहे, जे पहिलं अशा पद्धतीचं दिसत होतं. आणि सागाचं बघा, सागाच्या याला एकालाही पानं नाही तर कसे दिसत आहे. आणि दुसऱ्या सागाचं हे जे तिसरं झाड आहे, आता याला पालवी फुटू राहिलेली आहे. इकडचे लवकर गेले कारण इकडे याला पाणी भेटत नसायचं ना त्याच्यामुळं, पण आता तिकडं सतत पाणी चालू आहे कारण ती सोय पण करून ठेवलेली आहे आणि त्याच्यामुळं ते काही लवकर आता पडत नाही आहे. आणि एकदा पडली ना पानं कुठं ठेवा कुठं नाही असं होऊन जातं. तर हे असे पडले असते तर छान झालं असतं, तर रोज रोज झाडायचं वैतागही मिटला असता. आणि हे आपलं चाफ्याचं बघा, फुलं किती मस्त झुपकेच्या झुपके.
आता बेलांची पानगळती सुरू झालेली आहे. बेलाची पानं ही पानगळती होते. आता नवीन फुटल्यानंतर किती भारी दिसेल, अगदी पोपट्या कलरमध्ये दिसतं असं मस्त. आणि ही बघा आता ही हिरव्यामध्ये येते. यांची पण किती छान रंगसंगती बदलते ना, म्हणजे आधी येतात कावळ्या रूपामध्ये, ते अशा कलरमध्ये असतात चॉकलेटी, नंतर हिरवे होतात. आणि ह्या आंब्याला ह्या वर्षी अजिबात एक सुद्धा आंबा आलेला नाही आहे, असं झालेलं आहे. आणि म्हणून आता आहे ना म्हटलं पुढच्या वर्षी निदान यावा, ह्यासाठी आता म्हणजे जोरदार प्रयत्न चालू आहे. आता याला पानांचं खत घालते, नंतर बघू आता शेणखत भेटलं तर भेटलं, ते पण कुठं ज्यावेळेस आपल्या शेतात टाकायचं आहे त्यावेळेस घेऊन येईन आणि टाकन याच्यामध्ये, म्हणजे मग पुढच्या वर्षी तरी देईल. नाहीतर याला खूप अशी छान, आणि हा आंबा खूप गोड आहे. हा आहे केशर आंबा, खूप गोड आंबा आहे. हा कशी चालू आहे झाडलोट. हे पावसाळ्यात येतात ना गा कसे फळं का बारा महिने राहतं ग. इकडं बघ ना किती छोटा आलाय पाय ना हे. हम्म हाय बघ कळ्या येऊ राहिलेले. <laughs> डोक्याला लागत आहे ना, जसे लय आंबे आले. एवढाच भाग आलेला आहे बरं का आमच्या इथला. बघ एवढाच, एवढेच आंबे आलेले ही. हा एवढा काय रे, बाकी कुठंच नाही आहे, प झाड वरती नाही आहे. आणि असं दाखवत आहे जसं म्हणजे माणूस चाललं का इथून असं टमकन असं डोक्याला लागत हे बा, असं लागलं का असं वाटतं लय आंब्याचं झाड, लयच आंबे आलेले. आणि एवढाच याला इतकेच आंबे. चला आता जाऊया आपण घरी. घर पण झाडायचं वगैरे आहे. बाहेरची लाईट तशीच चालू आहे, ती बंद करून घेते. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आणि वातावरण बघा ना, सकाळपासून नाही कालपासून असंच वातावरण आहे. अक्काला पण पापड बनवायचे, पण असं आहे की ती फक्त वातावरण निवडल्याचं वाट पाहते. खूप ढगढग आहे आणि उन्हाचा तर बिलकुल पत्ता नाही आहे. तर काल ती चकल्याचं करणार होती, म्हणजे साबुदाणे भिजत घालणार होती, पण नंतर म्हणे नको जाऊ दे म्हणे, आता हे सर्व निवडलं का मग आपण मग बनवू म्हणे चकल्या पापड वगैरे. तर तशी मी मदत करायला जाणारच आहे. आणि परवाच्या दिवशी मुलगा आला होता आणि फार संध्याकाळी आला होता. संध्याकाळी आल्यानंतर मग कसला त्या व्हिडिओ तर काही काढून तर दिलंच नाही, म्हणजे मी व्हिडिओ तेवढीच संपवली होती. मला माहिती आहे की त्याच्या पुढचं तो काही मला काढून देणार नाही, म्हणजे तो स्वतः आल्याचं किंवा काय त्याची व्हिडिओ जरी असली ना तरी तो डिलीट करून टाकतो. नकळत घेतलं तर मग मी घेत असते, कारण त्याला ते आवडच नाही आहे. सोशल मीडियावर त्याचे कधी मला फोटोसुद्धा दिसले नाही, त्याचं इंस्टाग्राम अकाउंट असू दे नाहीतर फेसबुक असू दे, तर कधी त्याच्यावर एवढं जास्त ॲक्टिव्ह पण नाही आहे. आणि त्याला आहे ना म्हणजे लहानपणापासून आहे ना फोटो काढायची आवडच नाही आहे. असं असं एक कारण आहे की त्याला लहानपणापासून फोटोच काढायची आवड नाही, व्हिडिओ काढायची आवड नाही. त्याच्यामुळं मग काय ते आपण काढलं का तर तो डिलीट करतो. नकळत मी एक छोटी क्लिप घेतली तर त्याला पण माहिती नव्हतं. त्याच्यानंतर मग तो लगेच गेला पुण्याला म्हणजे, आणि त्याचं कॉलेज पण आहे ना, मग आला होता फक्त एक दिवस, एक दोन दिवसच आला होता. म्हणजे स्वयंपाक मी काय बनवलेला होता तर हेच होतं आपलं, ज्या अक्काकडं मी जेवण केलं होतं, बा आपलं श्रीखंडपुरी वगैरे होतं ते तेच मी पण बनवलेलं होतं. आणि चला आता बनवत आहे मी तांदूळशाची भाजी. तर इकडं बघा, इकडं मी तांदूळशाची भाजी जी उकडून घेतलेली आहे आणि इकडं कांदा पण चिरून घेतलेला आहे, लसूण पण सोलून घेतलेला आहे. आता लसूण संपलेला आहे, तर आता जायचं आहे शेतामध्ये, घेऊन येईल एक दोन चार कांड्या, कारण अजून तो झाला का नाही पूर्ण ते पण माहिती नाही, मग आपल्याला वापरायला पण लागतोय म्हणून दोन तीन कांड्या घेऊन येईन. आणि तसं गेले तर तुम्हाला पण दाखवीन. पण आज वातावरण आहे ना भलतंच खूप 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 म्हणजे गरम पण इतकं होतं आहे, ऊन जरी नसलं तरी पण गरम हो राहिलेलं आहे. तांदूळशाची भाजी कशी करणार आहे तर मी त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहे, कांदा टाकणार आहे आणि लाल मिरची टाकणार आहे. अशातच एवढी आपली तांदूळशाची भाजी बनवणार आहे. तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. सकाळपासून लाईटीचा पत्ता नाही आहे, काय करावं, लाईटही गेली. पाणी भरत होते आणि आणि भरता भरताच लाईट गेली. तो हंडा पण ठ रिकामा तसाच राहिला, आली म्हणजे बरे, असं तसं येईल म्हणा. आणि आज काय आता शेवटचा म्हणजे मंगळवार म्हटल्यानंतर आता दिवसभरातलं पाणी, दिवसभरात जी लाईट असते मोटरीची ती बंद होणार आणि आता रात्रीपासून सुरू होणार आहे. त्यामध्ये मी लाल तिखटही दिलं आहे टाकून. आणि आता काय मीठ झाली ना, आता याच्यामध्ये ही जी उकडलेली भाजी ही द्यायची टाकून, झाली मग आपली तांदूळशाची भाजी. अर्थात ती पिळून घ्यायची, तशी कोरडी कोरडी छान, आणि डब्याला तर मस्त ही भाजी.
चला तर झाली अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. चला माझ्या मैत्रिणींना अजून काही तर आभाळ निवळलेलं नाही आहे, तसं आहेच आहे. आणि चला मी आले आहे तुम्हाला वावरात घेऊन. मागं दिसतं हे सर्व जाळलेलं आहे, हे गव्हाचं कांड्या वगैरे होत्या ते जाळलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडं आहे आपला लसूण. तर चला पण लसूण पण आता आता काय झालेलं आहे, लसूण काढायचं आहे. मग आज म्हटलं चला मग आता ते आका तर गेली तिथं करायला काम, तर आपणही जावा एखादी क्लिप घ्या. तसं आता मेंढ्या वगैरे चरायचं म्हटलं तरी कोणी मेंढ्या काही आल्या नाही काही नाही. मग काय आता करणार आहे, आता हे आपल्याला इथं आता खत टाकायचे आहे. आता इथून पुढं आपल्याला हे काम राहणार आहे, सगळ्या वावरामध्ये आता खत टाकायचं आहे. तर मग पहिलं हे जळून जाळून दिलं आणि आता तिकडं आता आका गेली ते काय तिथं चालू आहे त्यांचं काम. तर आपण पाहूया. इकडं आपला गहू होता, तर ह्या साईडला होता आपला मका, आणि आता हा आहे लसूण बघा, हा सर्व एवढ्या याच्यामध्ये. आणि तिकडं आता अक्का काढते आहे. का का काय गव्हाचं कुणी हे कुणी इथं जाळलं ग? हा का? आणि ते त्यांच्या प्लॅस्टिकचं त्यांनी कुठं जाळलं असेल?
मला नाही माहिती बाई, मी काही वापरायला त्यांना.
चला आता हे पा काय ना काय करते, लसूण काढू राहिली आहे. आणि लसूण काढताना <laughs> त्या बसल्या तिथं, त्या बसल्या तिथं फोनवर, आका काढते लसूण.
हं?
आणि लसूण काढायच्या वेळेस कसं हे उपटू उपटू
काढला होता ना लसूण.
काय माहिती. तर आकानी आता घेतलंय खुरपं आणि खुरप्याने काढते. चला आता आपण मागच्या वर्षी काढले लसूण काढला होता तेव्हा थोडंसं ओलंच होतं आपलं वावर आणि आपण ओल्या याच्यामध्ये काढलेला होता. म्हणून आता काय केलेलं आहे, आता अक्का बसले आता तिथं खुरप्याने काढत, ते खूप वेळ लागन काढायला, पण तसं हे पटकन होतं का काका, जड जात आहे ना, त्याच्यामुळे ना आता हे काय करायचं आहे. आता हे पा पाणी सोडलेलं आहे. मग हे तर कालच द्यायला लागत होतं का काका, हा ना? म्हणजे मग आता थोडंसं आंबट गोड असं ओलं झालं असतं, मग असं पटापटा उपटलं असतं. चला हे पा सुरू झालं पाणी. ला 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 ला. चला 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 आलं आलं पाणी. हां आज पाणी देऊन उद्या काढता आलं असतं.
आता वल्ल्यात काढता येईल.
चला आता हे ना आता ओलं करायचं आहे आणि त्यांचं चालू आहे विचार की उद्या उद्या काढायचं आहे वाटतं ना, उद्याच काढायचं ना का? का ग उद्या काढायचं?
उद्याच मग आता चिखलात काढता येईल.
चिखलात नाही यायचं काढता. तर आता हे ओलं करायचं आहे सगळं, आता चालू आहे ओलं.
हे ओल्यामध्ये ना इतके पाय खोलवर पण रुतला जाईना आणि ते ना लसूण तो निघला पण जाणार नाही. चला आता हा एवढा काढलेला आहे, आता हा घेऊन जायचा आहे घरी. तर त्यांनी प्रयत्न केला बरं का, काय म्हणती जड जाऊ राहिले म्हणूनच आता हे ओलं करायचं चाललंय. त्यांनी केला प्रयत्न, ते काय तेवढं काढलं तेवढं काढलं तेवढं काढलं, पण ते जड जातं काढायला. आणि मग त्याच्यापेक्षा थोडंसं आंबट गोड ओलं करून द्यायचं आणि मग हा आज नाही उद्या उद्या मग तो पटापटा निघला जाईल. तर आपला बघा हा लसूण कुठपर्यंत आहे, तर इथपर्यंत तो दिसतोय तिथूनच तिथपर्यंत. आणि आज एवढं प्रकाश नाही त्याच्यामुळे ना हे मोबाईलमध्ये सुद्धा ये ना अगदी पांढरं पांढरं दिसणार आहे. चला आता याचे शेंडे शेंडे वाळतच चाललेली आहे, पण खूप वाळून दिला ना तर हा काय होतो, हे पूर्ण असं वाळून दिलं ना तर हा उप फक्त याची शेंडी उपटली जाते, याच्यामध्ये जीव पाहिजे, कारण कसा हा उपटायचा असतो, मग हा जीव हवा याच्यामध्ये, हे याच्यात. आणि पूर्ण आपला लसूण पण तयार झालेला आहे. मला दाखवते, अगदी वाळलाच आहे का काका? हा ना, हे काय पुरा वाळलेला आहे, ओला पण नाही आहे हा, पूर्ण असा वाळलेला आहे. बरं झालं मला आका पाठीमागं भिजन उठ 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 येऊ मग आता पुन्हा उद्या.
हा लसूण न्यायचा का इथंच ठेवायचा?
हम्म उद्याचंही काही सांगता येत नाही, कारण वातावरण आज किती ढगाळ आहे, त्याच्यामुळे उद्या काही जमेल का, आणखीन ते चिखलच असेल तो. तर अशा पद्धतीने आपलं हे रद्द झालेलं आहे, कारण कसं खूप कोरड्या याच्यामध्ये जमत नाही आहे आणि त्याच्यामुळं हे ओलं करायचं आहे. मग उद्या जमलं तर बघता येईल, नाही तर उद्या तर शक्य नाही, पण कारण हे वातावरण बघा, मला तर वाटतं हे दोन तीन दिवसावरच जाणार आहे.
उद्या पार दुपारी आलं आहे बाई.
आणि
का? हं?
बघू आता उद्याचं, आता त्यांचं काय,
वाळायला. खंडायला टाइम गेला असता का एवढा खुरप्यानं?
आता उद्याचं बघू. चला आता हा लसूण एवढा काढलेला, आता हा घरी घेऊन जायचा आहे, आता सारा भिजून द्यायचा आहे हा. आपण हा लसूण कधी लावला होता? जवळजवळ चार पाच साडेचार महिने झाले असतील, हा ना, झालेच असतील. आता हा झालाय पूर्ण. त्याच्यात काय आहे ते तिथं ठेवलेलं का काका? ते बघ, ते काय आहे असं?
काय पाण्याला.
पाण्याचा नळ का बरं?
मेंढ्या चराय आल्या पाणी प्यायला.
अच्छा अच्छा, खोदलंय काय तिथं? पाहून येते बरं. अच्छा, आता इथं मेंढ्या बसवल्या ना, तर मेंढ्या बसवल्यावर मेंढ्यांसाठी पाणी पाहिजे की नाही, म्हणून बघा ही अशी सोय केलेली आहे अगदी. हे याच्यामध्ये कागद टाकून कडेकडेनी हे गज असे. तर चला हे पा पाणी चालू केलेलं आहे इथं. चला पाटाचं पाणी इकडून भारी असं मस्त खळखळ खळखळ आवाज येतो. आणि हे बघा हे कांद्याचं फुल, हे मोठ्या भावांचं आहे, त्यांनी बी धरलेलं आहे. तर बघा किती सुंदर असं याचं रूप असं आहे कांद्याचं फुल. याला डोंगळे म्हणत्या, अजून काय म्हणते याला, झुपकेदार आहे. चला आता जाऊया. तुम्हाला दाखवलं हे तात्पुरतं हे मेंढ्यांचं कसं, म्हणजे मेंढ्यांना पाणी देण्याची सोय कशी असते, तर हे पण दाखवलं. चला आज काय होणार नाही आहे, तर म्हणजे आज काही काढला जाणार नाही लसूण. आम्हाला वाटलं आता चला जाऊया लसूण काढूया. तर मी काहीतरी दोन मिनटंच थांबणार होते, तर शाखा थांबणार होती. तर म्हटलं चल घेते मी एखादी क्लिप काढते आणि येते घरी, कारण मोबाईलला चार्जिंगच नाही आहे, चार्जिंग करावं लागेल. आणि म्हटलं पण काय त्यांचाच निर्णय रद्द झाला. आता जाऊ अक्कासोबत जाते मी. ऊन आत्ताशी दिसायला लागलेलं आहे.